नमस्कार मित्रांनो स्वागत आहे तुमचं पुराण कथा या युट्यूब चॅनेल मध्ये तर आपण आजच्या व्हिडिओ मध्ये पाहणार आहोत की संत तुकारामांना प्रत्यक्ष विठ्ठलाने कशी मदत केली आहे तर बघा प्रकारच्या संतांच्या विविध कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा चला तर मग आपण आजच्या व्हिडिओ मध्ये पाहूया की विठ्ठलाने संत तुकारामांना कशा प्रकारे मदत केली पांडुरंगाचे परम भक्त संत तुकाराम महाराज हे नेहमी पांडुरंगाच्या नामामध्ये दंग असायचे एकदा त्यांच्या घरी त्यांच्या वडिलांचे श्राद्ध होते श्राद्ध म्हणजे मरण पावलेल्या व्यक्तीची पुण्यतिथी त्यासाठी दोन ब्राह्मणांना बोलावले होते त्यांना फळे आणि दक्षिणा द्यायची होती मगच घरातील सर्वांची जेवणे व्हायची होती काय सामान आणायचे ते सांगून जिजाईने त्यांना लवकर घरी यायची आठवण करून दिली तुकाराम घरातून बाहेर पडले मार्गावरून चालतानाही त्यांचे पांडुरंगाचे नामस्मरण चालू होते ते गावाबाहेर पोहोचले तेव्हा एका शेतात कापणीचे काम चालू असलेले त्यांना दिसले तुकारामांना पाहून शेतकरी म्हणाला काम करायला येता का काम कराल तर वेतन देईल दाणेही देईल तुकाराम शेतात गेले आणि कणसे तोडू लागले घरचे काम पार विसरूनच गेले दुपार होत आली ब्राह्मणही यायचे झाले होते काय करायचे जिजायला सुचत नव्हते थोड्याच वेळात तुकाराम घरी आले जिजाईने सांगितलेले सर्व सामान त्यांनी आणले होते ती झटपट सिद्धतेला आणली तुकाराम नदीवर गेले आणि अंघोळ करून घरी आले तोपर्यंत ब्राह्मण आलेच होते त्यांच्या पुढे केळी पेरू आणि दुधाचे पेले भरून ठेवले आणि ते, ते ग्रहण करण्याची प्रार्थना केली नंतर तुकारामांनी ब्राह्मणांना दक्षिणा अर्पण करून नमस्कार केला तुकारामांना आशीर्वाद देऊन ब्राह्मण घरी गेले त्यानंतर सर्वांची जेवणे झाली तुकाराम आपल्या बायकोला म्हणाले जिजा आता तू जेव मी देवळात जातो आणि थोडा वेळ पडतो तुकाराम देवळाकडे निघून गेले जिजाईने स्वस्तपणे जेवण उरकले ती बाहेर आली आणि पाहते तर समोरून तुकाराम येत आहेत तुकाराम फार दमलेले दिसत होते तिला नवल वाटले आता सर तुकाराम घरी आले रामांना फळे दिली दक्षिणा दिली सर्व कामे पूर्ण केली हे आपण स्वतः पाहिले आणि आता पाहते तर दुसरेच ती तशीच देवळात गेली तेथे ते कोणी दिसत नव्हते जिजाई पुरी भांबावली होती तिने सारा प्रकार घरी येऊन तुकारामांना सांगितला त्यांनी क्षणभर डोळे मिटले हात जोडले आणि पांडुरंगाला प्रार्थना करू लागले मग त्यांना सारा प्रकार समजला तुकारामांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले ते मोठ्या आनंदाने तिला म्हणाले जिजा तू खरी भाग्यवान आज पंढरीरायांनी माझे रोप घेतले त्यांनीच तू सांगितलेले सामान आणून दिले आणि आजचा कार्यक्रम उत्तम रीतीने पार पाडला वाटेत एका शेतकऱ्याने मला कामाला बोलावले मी तेथे गेलो आणि घरचे काम विसरूनच गेलो आज देवानेच माझी लाज राखली मुलांनो नामस्मरणाचा महिमा पाहिलात ना प्रत्यक्ष पांडुरंगाचे त्यांचे प्रत्यक्ष पांडुरंगाने त्यांचे रूप घेऊन सांगितलेले सामान आणून दिले आणि सर्व रीती उत्तम रीतीने पार, पार पाडला त्याने आपल्या भक्ताची लाज राखली तर मित्रांनो अशा प्रकारे आपण एक सुंदर गोष्ट तुकारामांच्या आयुष्यातली पाहिली प्रत्यक्ष विठ्ठल आणि तुकारामांचं रूप घेऊन त्या जिजाईला कशी मदत केली ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे तर अशाच प्रकारच्या छान छान संतांच्या कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला चला तर मग आपण असंच भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओ सोबत तोपर्यंत धन्यवाद